हॅलो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला मटकीची उसळ दाखवणार आहे. ॲक्च्युली हे येते सगळ्यांना, सगळेच करतात, पण ॲक्च्युली प्रॉब्लेम हा येतो की मटकीला की नाही छानपैकी मोड आली पाहिजे. तर त्यासाठीच काही टिप्स सांगणार आहे. त्यासाठी मी आदल्याच दिवशी मटकी छान व्यवस्थितपणे धुवून त्याला पाण्यात भिजू ठेवली आणि हे सकाळी साधारणतः मी 10 वाजता टाकली आहे भिजायला. 2-3 पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेते, कारण त्याला कधी कधी पावडर वगैरे लावलेला असतो ना बाहेर आपण आणतो तसं. तर 2-3 पाण्याने स्वच्छ धुतली, नंतर मग भिजत घालायला ठेवून दिली. त्यानंतर मग मी एकदम सायंकाळी 6च्या दरम्यान मग उघडून बघितलं तर व्यवस्थितपणे ती भिजून तयार होती. अशी भिजली पाहिजे आपली मटकी. भिजल्यानंतर मग मी त्याला चाळणीमध्ये ठेवणार आहे. ॲक्च्युली भरपूर लोकं की नाही कॉटनच्या कपड्यामध्ये वगैरे बांधून ठेवतात, पण त्याने कधी-कधी ना व्यवस्थित तर मोड पण येत नाही, नाहीतर मग असा वास यायला लागतो ना, असा आंबट वास वगैरे, तसा असं केल्यामुळे येत नाही. त्याच्यामुळे मी हे सांगणार होते तुम्हाला, मी फक्त चाळणीमध्ये ठेवते आणि या चाळणीला झाकून ठेवते. त्याच्या खाली एक वाट्यासारखं ठेवून द्यायचं. बघा दुसऱ्या दिवशी उघडून बघितलं तर मोड व्यवस्थितपणे आले आहे. बघा किती छान प्रकारे मोड आली आहे. नंतर आता आपण करून घेऊ. त्यासाठी मी कांदा, मिरची, कढीपत्ता आणि एक टोमॅटो घेणार आहे. तर हे व्यवस्थितपणे आता कांदे, मिरची बारीक वगैरे चिरून घेतले आहे मी. त्याच्यानंतर मग आपण लगेच त्याला फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी मी थोडंसं कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये ॲज युजल फोडणी आपली जिरं मोहरी टाकली. त्यानंतर मग कढीपत्ता, कढीपत्तानंतर मग मिरची आणि कांदा त्यात सोडणार आहे. तर ते छानपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थितपणे परतून घेतलं की त्यात थोडीशी ना हळद घालणार आहे मी. ॲक्च्युली भरपूर लोकं की नाही यामध्ये पाणी टाकून हिला शिजवतात, पण मी ना फक्त वाफेवर शिजवणार आहे. ॲज अ Morning brakefast म्हणून तुम्ही छान याचा उपयोग करू शकता, म्हणजे हेल्दी असते ही. पाणी वगैरे नाही टाकणार आहे मी याच्यामध्ये. तर हळद टाकली मी थोडीशी आणि मग केला टोमॅटो. टोमॅटो आता व्यवस्थित परतायचा, थोडा हलका शिजत आलाय तर त्यानंतर आपल्याला मटकी टाकून घ्यायची आहे. या मटकीला अजिबात वास आलेला नाही आहे, ज्याप्रमाणे आपण बांधून वगैरे ठेवलं म्हणतो ना तसं, आणि छानपैकी मोड येतात. तर ही व्यवस्थितपणे पूर्ण मटकी टाकून घेणार आहे याच्यामध्ये आणि बस परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये परतताना मी थोडी चिरलेला जो सांबार आहे तो आणि मीठ टाकून घेणार आहे. मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे याला.
बघा, व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग शिजायला ठेवायचं आणि अधामधामध्ये ना चेक करत राहायचं याला. थोडंसं म्हणजे कमी आचेवर ठेवायचं याला. कमी आचेवर ठेवून छान असं परतून वगैरे चेक करत राहायचं याला 2-2 मिनिटांनी. याला साधारणतः 5 ते 7 मिनिटं लागतात शिजायला. तर मी असंच अधूनमधून उघडून बघितलं आहे. आणि बघा, तुम्हाला माझ्या जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मी अशाच घरगुती पद्धतीच्या नवनवीन काही छोट्या मोठ्या टिप्ससह तुमच्यासमोर येत जाईल. तर बघा, ही आपली आता शिजतच आली आहे आणि रेडी आहे आपली मटकी. ट्राय करून बघा.